नमस्कार, मी किरण सूर्यवंशी, बालविकास प्रकल्प अधिकारी, करमाळा. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प करमाळा अंतर्गत रिक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जाहिरात आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरात ही एकूण आठ पदांची आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकेची एक जागा आणि मदतनीसच्या सात जागा या पद्धतीनं जाहिरात आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी अ, पंचायत समिती करमाळा या ठिकाणी अर्ज स्वीकृती आहे. ज्या महसुली गावातील जाहिरात आहे त्याच महसुली गावातील महिला उमेदवार सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र असून कमीत कमी बारावी उत्तीर्ण महिला उमेदवार या जागेसाठी अ, अर्ज करू शकतात. तर या निमित्तानं संबंधित महसुली गावातील ज्या महिला उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रकल्प कार्यालय, पंचायत समिती करमाळा या ठिकाणी आपले अर्ज द्यावे. धन्यवाद.